सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशा प्रकारे हे जीवामृत व्यवस्थित ढवळून आपण एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून त्यात सर्व घटक व्यवस्थित मिश्र होतील. व त्यानंतर दोन लिटर पाणी घ्यायचं व त्यात थोडं प्रमाणात जीवामृत टाकून ते व्यवस्थित मिश्रित करून घ्यायचं, जेणेकरून आपण हे जे आपण रामफळाची लागवड केली होती त्याला फळं या ठिकाणी लागायच्या अवस्थेमध्ये असून ती फळं चांगली मोठ्या आकाराची तसेच चमकदार होण्यासाठी आपण प्रत्येक महिन्याला त्याला दोन वेळेस जीवामृत पाण्यामध्ये मिक्स करून सोडत असतो. त्यामुळे ही फळं एक आपल्याला ऑर्गॅनिक फळं खायला या ठिकाणी भेटतात व फळाची चव चांगली असते. त्याचबरोबर फळाचा आकारही व्यवस्थित राहतो व फळावर चमक या ठिकाणी असते. ही अशा प्रकारे आपण नियोजन करून या रामफळाच्या झाडांना या ठिकाणी टाकणार आहोत व पुढील वेळेस त्याला पाणी या ठिकाणी देणार आहोत. पाण्यासोबत सोडल्यामुळे त्याला पाणी व खत हे दोन्ही प्रकारे मिळून त्याचा उपयोग त्याच्या वाढीसाठी या ठिकाणी होत असतो. अशा प्रकारे आपण नियोजन करून फळं वाढवू शकता, फळाचा आकार वाढवू शकता.